श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार आहे आणि श्रावणी सोमवारी उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो. परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झाला आहे की जन्माष्टमीचा अहोरात्र केला जाणारा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडायचा? जन्माष्टमीच्या दिवशी श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा? काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एका दिवशी आले असतील आणि दोन्हींचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो. अशा परिस्थितीत नेमके काय करावे याची योजना शास्त्रात केलेली आढळून येते. एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो. आपोवा असितम अनिशतम, कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारणालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा, म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जात आहे. अशा प्रकारे तुमचा श्रावणी सोमवारचाही उपवास होईल आणि जन्माष्टमीही उपवास होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.